एक आठवडा उलटून गेला तरी अजूनही सैफ अली खानवरच्या हल्ल्याबद्दल चर्चा होत आहे. आधी सैफवर हल्ल्याची बातमी आली, मग त्याच्यावर हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींना पकडल्याची बातमी आली. त्यानंतर सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी रात्रीच्या अंधारात प्रचंड थरार सुरू असताना पकडल्याचं समोर आलं. सैफवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याचं स्पष्ट झालं. या सगळ्यात 2 सर्जरी झाल्यानंतर सैफ अली खानला डिस्चार्ज सुद्धा मिळाला. तो निवांत चालत घरी आला आणि या सगळ्यानंतर सैफच्या हल्ल्यावर संशय व्यक्त केला जाऊ लागला. त्याचं कारण सैफचं लगेच फिट होणं, पुढे आलेल्या माहितीमध्ये विसंगती असणं आणि सरकारमधल्याच राजकीय नेत्यांनी या सगळ्या प्रकरणावर शंका घेतल्यानं सैफवरचा हल्ला खोटा आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैफ अली खाननं दिलेला जबाब. हल्ला झाला त्या रात्री नेमकं काय घडलं, सैफ आणि हल्लेखोर यांच्यात झटापट कशी झाली याची सगळी माहिती सैफनं पोलीस अधिकाऱ्यांना दिली आहे. या माहितीमध्ये नेमकं आहे काय, सैफनं पोलिसांना काय सांगितलं, त्या रात्री काय घडलं आणि सैफ अली खानचा मेडिकल रिपोर्ट शंका का उपस्थित करत आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सैफवर हल्ला झाल्यानंतर पोलीस तपासात बऱ्याच गोष्टी समोर आल्या होत्या, तरीसुद्धा काही प्रश्न असे होते ज्यांची उत्तरं न मिळाल्याची चर्चा होत होती. सैफला हॉस्पिटलमध्ये नेमकं कुणी नेलं, सैफवर हल्ला झाला तेव्हा त्याच्या घरातले कर्मचारी कुठं होते, हल्ला झाला तेव्हा करीना कपूर कुठं होती, सैफ हॉस्पिटलमध्ये किती वाजता पोहोचला, सैफला हल्लेखोराला रोखता का नाही आलं याची चर्चा सुरू झाली होती. पण त्यानंतर पोलिसांनी सैफ अली खानचा जबाब नोंदवला आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली, पण काही प्रश्न गूढच राहिले. सगळ्यात आधी बघू सैफनं आपल्या जबाबामध्ये नेमकं काय सांगितलंय. तर 11व्या मजल्यावर 3 बेडरूम आहेत, त्यापैकी एका बेडरूममध्ये करीना आणि सैफ राहतात. तैमूर आणि त्याची केअरटेकर गीता दुसऱ्या बेडरूममध्ये राहते, तर तिसऱ्या बेडरूममध्ये जहांगीर आणि त्याची केअरटेकर एलियामा फिलिप राहते. ज्यावेळी हल्ला झाला तेव्हा सैफ आणि करीना त्यांच्या बेडरूममध्ये होते. अचानक त्यांना जहांगीरची केअरटेकर एलियामा फिलिपचा ओरडण्याचा आवाज आला. हा आवाज ऐकून सैफ आणि करीना जहांगीरच्या बेडरूममध्ये गेले, जिथे या दोघांना हल्लेखोर दिसला. या सगळ्या प्रकारामुळे जहांगीर रडायला लागला. त्यावेळी सैफ आणि करीना दोघंही जहांगीरच्या रूममध्ये गेले. तेव्हा सैफनं हल्लेखोराला अडवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी दोघांमध्ये हाणामारी झाली. हल्लेखोर जहांगीरच्या दिशेनं जाऊ नये म्हणून सैफनं हल्लेखोराला धरलं होतं, पण स्वतःला सोडवण्यासाठी हल्लेखोरानं सैफवर चाकू घुमवला, ज्यात त्याच्या पाठीवर, मानेवर आणि हातावर वार झाले.
चाकूचा एक तुकडा तेव्हाच सैफच्या अंगात रुतून बसला. तशा परिस्थितीमध्ये सैफनं हल्लेखोराला दूर ढकललं आणि जहांगीरच्याच बेडरूममध्ये बंद केलं. या सगळ्या वेळामध्ये सैफच्या घरातले कर्मचारी जहांगीरला घेऊन 12व्या मजल्यावर पळून गेले. या सगळ्यात घरात गोंधळ आणि आवाज झाला. हा आवाज ऐकून रमेश, हरी, रामू आणि पासवान हे सैफच्या घरात काम करणारे इतर कर्मचारी खालच्या मजल्यावर आले. त्यांनी सगळ्यात पहिली धाव घेतली ती जहांगीरच्या रूममध्ये, कारण इथेच हल्लेखोर होता. त्या रूमचं दार बाहेरून लावण्यात आलं होतं. पण जेव्हा सैफच्या घरातले कर्मचारी या रूममध्ये गेले तेव्हा त्यांना हा हल्लेखोर तिथं सापडलाच नाही. त्यांनी सगळ्या घराचा शोध घेतला पण त्यांना हल्लेखोर कुठेच दिसला नाही. या सगळ्यानंतर सैफला रिक्षामधून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. आता या सगळ्यात प्रश्न उपस्थित होतात ते असे की सैफला रिक्षातून नेताना त्याच्यासोबत नेमकं कोण होतं? कारण ती रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकानं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सैफसोबत एक लहान मुलगा आणि एक माणूस होता. सैफच्या लहान मुलाच्या रूममध्ये हल्लेखोर इतका सहज कसा घुसला आणि त्यानंतर त्याला रूममध्ये बंद केलेलं असतानाही तो पळून कसा गेला याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. अर्थात हा सगळा हल्ला घडला तेव्हा करीना घरातच होती. जहांगीरच्या रूममध्ये असताना सैफ आणि हल्लेखोरामध्ये झटापट झाली या गोष्टी मात्र स्पष्ट झाल्या आहेत. पण म्हणून सैफवरच्या हल्ल्याचं सगळं कोडं उलगडलेलं नाही. याचं कारण म्हणजे लीलावती हॉस्पिटलचा मेडिकल रिपोर्ट, ज्यात लिहिलं आहे की सैफला हल्ला झाल्यानंतर 1 तास 41 मिनिटांनी म्हणजेच 1.75 तास उशिरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या मेडिकल रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे ते बघूयात. तर सैफ अली खानवर अंदाजे 2:30 वाजताच्या सुमारास हल्ला झाला. त्यानंतर 4 वाजून 11 मिनिटांनी त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असं या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. सैफला हॉस्पिटलमध्ये त्याचा मित्र आणि मॅनेजर अफसर झैदीनं दाखल केलं असंही यात नमूद केलं आहे. पण आतापर्यंत आलेल्या माहितीमध्ये सैफला तैमूरने दवाखान्यामध्ये आणलं, सैफला इब्राहिमनं दवाखान्यामध्ये आणलं अशी वेगवेगळी माहिती दिली जात होती. पण आता अफसर झैदीचं नाव यात पुढं आलं आहे, त्यामुळं साहजिकच शंका उपस्थित केली जाते. पण अफसरनं हे सगळे दावे फेटाळले आहे. मी 4 वाजताच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो असं त्यानं म्हटलं आहे. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैफचं सद्गुरू शरण हे घर वांद्रे पश्चिममध्ये आहे. त्याला दाखल करण्यात आलं लीलावती हॉस्पिटलमध्ये. लीलावती आणि सैफचं घर या दोन्ही ठिकाणांमध्ये अंतर आहे 2.2 किलोमीटरचंच, म्हणजे 10 मिनिटांचं. सैफच्या घरातून हल्लेखोर 2 वाजून 33 मिनिटांनी बाहेर पडताना CCTV फुटेजमध्ये दिसतो. मग असं असताना सुद्धा सैफला हॉस्पिटलमध्ये 4 वाजून 11 मिनिटांनी दाखल का करण्यात आलं असा सवाल आता उपस्थित केला जातोय. हॉस्पिटलनं सैफला ॲडमिट केल्यानंतर मग फॉर्म भरून घेतला का, हे नियमात बसतं का, असे प्रश्न आता पुढे येत आहेत.
जर सैफला थोड्या वेळानं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असेल तर इतक्या वेळात फोर व्हीलर का काढता आली नाही? नेमका उशीर का झाला? उशीर सैफकडून झाला की हॉस्पिटलची नोंद करतानाची चूक आहे? रिक्षावाल्यानं 2:45 ते 3च्या दरम्यान सैफला हॉस्पिटलमध्ये नेल्याचं सांगितलं होतं, मग तरी उशीर का? याची उत्तरं मिळणं आता अपेक्षित असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं सैफवरच्या हल्ल्यावरही शंका अजूनही कायम असल्याची चर्चा होते. यात आणखी एक अपडेट म्हणजे सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला कोर्टानं 29 जानेवारीपर्यंत कोठडी सुनावली आहे. पण सैफच्या आरोपीच्या वकिलांनी आरोपींना गुन्हा केल्याचा कोणताही पुरावा पोलिसांनी दिलेला नाही. CCTVमध्ये दिसणारा व्यक्ती आणि पकडलेला आरोपी यांच्यामध्ये कोणतंही साम्य नाही असा दावा कोर्टाच्या बाहेरूनच केला आहे. तर दुसऱ्या बाजूला CCTVमध्ये दिसलेली व्यक्ती आणि हल्लेखोराचं फेस रिकग्निशन करणार असल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. सैफच्या घरातून पोलिसांनी जे बोटांचे ठसे हस्तगत केले होते त्यांच्याशी अटकेत असलेल्या आरोपीच्या बोटांचे ठसे जुळत आहेत. त्यामुळं जरी शंका घेतल्या जात असल्या तरी पोलिसांकडे ठोस पुरावा असल्याच्या चर्चाही होताना दिसत आहे. मात्र सैफनं नेमकं काय झालं याबद्दल जबाब दिला असला तरी हल्ल्याची वेळ, त्यानंतर हॉस्पिटलचा मेडिकल रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेली सैफची हॉस्पिटलमध्ये पोहोचायची वेळ, त्याचं घर ते हॉस्पिटल यामध्ये असलेलं कमी अंतर आणि चर्चेत आलेला त्याचा मॅनेजर, या सगळ्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झाल्याची चर्चा आहे. आधी राजकीय नेत्यांचे आरोप आणि आता मेडिकल रिपोर्ट यामुळं सैफवरच्या हल्ल्याबद्दलच्या चर्चा थांबलेल्या नाहीत हे निश्चित. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.